जागेचा व्यवहार रद्द होतोय, मग बेचाळीस कोटींची नोटीस पार्थ पवारांना का दिली? बेचाळीस कोटी रुपये का घ्यायचे? महसूल मंत्र्यांचा आपल्याच खात्यातील अधिकाऱ्यांना सवाल. एकीकडे जागेचा व्यवहार रद्द होत असताना दुसरीकडे बावनकुळेंनी केलेलं हे विधान नेमकं काय सुचवतं? अमेडिया कंपनीला दंड न भरण्यापासून सूट बावनकुळेंना द्यायची आहे का? Chandrashekhar Bawankule यांच्या या विधानामुळे पार्थ अजित पवार जमीन घोटाळा प्रकरणात कशा प्रकारे संभ्रम निर्माण झालाय सगळं जाणून घेऊ. पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील बेचाळीस एकर जमीन सरकारी जमीन असताना शीतल तेजवानी अमेडिया कंपनीला विकते. अठराशे कोटी बाजारभाव असलेल्या या जमिनीची किंमत तीनशे कोटी रुपये दर्शवण्यात येते. अवघ्या पाचशे रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीवर हा सगळा जमिनीचा व्यवहार पूर्ण होतो. यानंतर पार्थ पवारांचे वडील उपमुख्यमंत्री अजित पवार हा व्यवहार रद्द होत असल्याचं जाहीर करतात. पण व्यवहार रद्द करण्यासाठी पार्थ पवारांच्या कंपनीला बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार अशी नोटीस पाठवण्यात येते. पहिला दस्त अधिकृत करण्यासाठी एकवीस कोटी आणि तो रद्द करण्यासाठी एकवीस कोटी असे एकूण बेचाळीस कोटी पार्थ पवारांच्या कंपनीनं दिले तरच हा व्यवहार रद्द होऊ शकतो, नाहीतर अमेडिया कंपनीवर जप्तीची कारवाई होऊ शकते अशी नोटीस त्यांना पाठवण्यात येते. ही नोटीस पाठवली होती मुद्रांक शुल्क विभागाने. याच विभागाचे मंत्री आहेत महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule. आपल्याच विभागाने पार्थ पवारांना पाठवलेल्या या नोटीसीवर बावनकुळेंनी प्रश्न उपस्थित केला. या जागेचा व्यवहार रद्द करायचा आहे तर मग बेचाळीस कोटींची नोटीस का दिली, बेचाळीस कोटी का घ्यायचे असा सवाल बावनकुळेंनी आपल्याच खात्याला केलाय. बावनकुळे नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
शेवटी गव्हर्नमेंट लँड आहे, सरकारी जागा आहे. मला तेही तपासावं लागेल की त्यांनी जे नोटीस दिली आहे बेचाळीस कोटीची, किंवा ती चौकशी समिती तपासेल की बेचाळीस कोटीची नोटीस दिली जो सरकारी जागेचा व्यवहार आहे. शेवटी जेव्हा एखादी नोटीस आपण देतो तेव्हा सरकारी जागेचा व्यवहार जो आहे तो या व्यवहार या नोटीसमधनं जे काही बेचाळीस कोटी येणार आहे ते नेमके कशाचे आहे हे मला तपासावं लागेल, कारण आपण व्यवहार रद्द करतो आहे. व्यवहार रद्द करताना बेचाळीस कोटी काय घ्यायचे याचेही मला तपासावं लागेल आणि त्यांनी का दिली हे चेक करावं लागेल.
Chandrashekhar Bawankule यांनी जरी या नोटीसीवरून प्रश्न उपस्थित केला असला तरी दस्त रद्द करण्यासाठी बेचाळीस कोटी पार्थ पवारांच्या कंपनीला भरावेच लागणार असं सूत्रांचं म्हणणं आहे. आता नेमका नियम काय सांगतो तेही पाहूयात. जागेचा व्यवहार रद्द करण्यासाठी कमी पडलेलं मुद्रांक शुल्क आणि त्यावरील दंड मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांकडे जमा करून दस्त योग्य मुद्रांकित करणं आवश्यक आहे, तेव्हाच हा जमिनीचा व्यवहार रद्द होऊ शकतो. त्यामुळे एकीकडे या जागेचा व्यवहार रद्द होत असताना खुद्द महसूल मंत्री बावनकुळे यांनी ही नोटीस का बजावली असा प्रश्न उपस्थित केल्यामुळे त्यांना नेमकं काय सुचवायचंय, अमेडिया कंपनीला मुद्रांक शुल्कातून त्यांना सूट द्यायची आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
या जमिनीचा व्यवहार रद्द करण्याचा अधिकारच अमेडिया कंपनीला नाहीये. सिव्हिल कोर्टाची ऑर्डर घेऊनच हा जमिनीचा व्यवहार रद्द होऊ शकतो, असे प्रश्न यानंतर anjali damania यांनी सुद्धा उपस्थित केले. दरम्यान एकीकडे Chandrashekhar Bawankule यांच्या विधानावरून संभ्रम उपस्थित होत असताना जमिनीचा हा व्यवहार रद्द करण्याचा अधिकारच अमेडिया कंपनीला नाही असं anjali damania म्हणाल्यात. सिव्हिल कोर्टाची ऑर्डर घेऊनच हा जमिनीचा व्यवहार रद्द होऊ शकतो असं anjali damania यांचं म्हणणं आहे.
या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना Parth Pawar करू शकतात, ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते, ना शीतल तेजवानी करू शकते. कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही, कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाहीयेत. तर ही जर रद्द करायची असेल तर त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात. म्हणजे हे आता जे बातम्या चालल्यात ना, बेचाळीस कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल, तर बेचाळीस कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते, ना अमेडिया करू शकते, ना अजित पवार करू शकतात, ना देवेंद्र फडणवीस करू शकतात. कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही.
त्यामुळे एकीकडे कायदेशीररित्या जमिनीचा हा व्यवहार रद्द करता येणार नाही असं दमानिया जरी बोलत असल्या तरी बावनकुळेंच्या विधानावरून आता त्यांच्याच खात्यात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. तुम्हाला नेमकं Chandrashekhar Bawankule या विधानावर काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.